टायगर, तू बोलो रे. टायगर, मम्मी कुठे गेली? ये लवकर इकडे या. लवकर ये लवकर. काकी तिकडेच येतं. मम्मी कुठे आहे? शोध लवकर शोध.
अरे तो बघतोय मला बरोबर. शाणा आहे लय तो, लय शातीर मग आहे त्याचा. तू बसला पण जाऊन आतमध्ये. काय रे टायगर, इथं फिरायचं ना आपल्याला जरा. ये बाहेर फिरूया. हे टायगर, ये बाहेर फिरायला. चल चल जरा बाहेर फिरूया. या चल, या इकडं. चल चल. आहेत ती दोघं, दोघे आहेत ती इथंच आहेत. गेला, त्याला वाटतंय गाडीमध्ये मला नेणार नाही तर बघ गाडीतच जाऊन डायरेक्ट बसतोय. टायगरला बसवलंय गाडीत आणि मी पण बसले, कारण मी सुद्धा भिजलेली आहे ना. तर तिथं लोक गेली ऊसाचा रस प्यायला. तर टायगर बघतोय ही लोक अशी का तिकडे गेली. हे बघा, किती मोठे मुंबईला असे कोळंबे भेटतात का? नाही भेटत है ना. आता याचं असं डोकं काढायचं. काय करताय?
हे असं असं दाखवायचं.
असं दाखवू सगळ्या उचलू का असा?
हा, असं दाखवायचं. हा, मग सगळं
प्रॉन्स कोळीवाडा. हे डोक्यांचं करायचं रस्सा आणि पाठीमागचं आहे ना त्याचं करायचं काय करायचं, ते तळायचे. बघा अशी घाण काढायची सगळी त्याची. कोळंबीची घाण कुठं असते? डोक्यातच असते. आणि त्याचा इथला धागा असतो, हा बघा तो धागा. टायगर झोपला का ग? तर सगळं साफ करते, मग तुम्हाला दाखवते मी त्याचं पुढे काय करणार आहे ते. मी साफ केली ना तिचे असे दोन दोन तुकडे केले मी मधून, त्याचा धागा बिगा काढून स्वच्छ धुवून मग यामध्ये दही, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, हां, मसाला, लाल मसाला, हळद, लिंबू पिळला थोडासा आणि कॉर्नफ्लोअर टाकलं. कॉर्नफ्लोअर मी 10 रुपयाचा आणलेला, तर त्यातला एवढा अंदाजानेच टाकलेला आहे. आता इथं अंदाज वगैरे काय नाही, गावच्या साईडला जे काय आहे ते मी टाकले तसंच. आणि कोळंब्या किती होत्या? 7 होत्या. तर 7च्या एक एक तुकडा म्हणजे अर्धा अर्धा तुकडा तरी एवढा मोठा झाला आहे बघा. आणि त्याची डोके होती ना, त्याचं मी रस्सा बनवला आहे. तर आता आपण याच्या प्रॉन्स कोळीवाडा, मी तुम्हाला बोलेन मी याचं काय बनवून दाखवणार आहे तुम्हाला, कोणती रेसिपी, तर प्रॉन्स कोळीवाडा. तर आता याला चांगलं मॅरिनेट झालं आहे, 1 तासभर मॅरिनेट करून ठेवलं. मीठ पण टाकलं या, मीठही टाकायचं सांगायचं विसरलेली, मीठ टाकलं. आणि आता हे असं चांगलं घोळवून घेतलेलं आहे, सॉरी मॅरिनेट करून घेतलं आहे. आता हे या रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आणि मग तेल गरम करायला ठेवलं आहे. आता बघा याच्यामध्ये चांगलं असं घोळवून घ्यायचं आणि हे फ्राय करायचे, असे डीप फ्राय करायचे. मिरची 2च टाकलेली, जास्त मिरची नाही टाकायची कारण मसाला पण टाकणार आहे ना. आणि तंदुरी मसाला असेल ना तर एकदमच बेस्ट. इथं काही तंदुरी मसाला मला भेटला नाही म्हणून मी आपलं जसं जे जे मिळालं तेवढं टाकलं आहे. आणि रव्यामध्ये घोळवण्याचं कारण असं आहे की त्याच्याने कसं होणार, क्रिस्पी होणार आणि कॉर्नफ्लोअरनी सुद्धा चांगला असा क्रिस्पीपणा येतो त्याला. तर असं आता हे आता गॅस फास्ट करते मी आणि आता हे तळते सगळं.
मोठ्या मोठ्या आहेत कोळंब्या. आपण मुंबईला लॉबस्टर बोलतो, पण ते लॉबस्टर वेगळा प्रकार आहे आणि हा वेगळा प्रकार आहे, म्हणजे जात वेगळी आहे यांची. हे फक्त या साईडला आमच्या इकडे भेटतात, बाकीकडे मिळतही असतील ते माहीत नाही, कारण ही नदीमध्ये असते. ही समुद्राची कोळंबी नाही आहे, ही नदीची आहे. आणि इथं मत्स्यपालन केलं जातं या कोळंबीचं, म्हणजे या धरणामध्ये आहे ना मत्स्य शेती करतात, माशांची शेती. तर हे सगळं मी तळून घेते मस्तपैकी आणि तळून झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा प्रकारे प्रॉन्स तळून झालेत आणि माझ्या तागुलीने पण खाल्ले एक मस्त, टायगरला पण आवडलंय, मस्त झालेत. आता आम्ही खातो, सर्वांना जेवण वाढलंय. आणि त्याचसोबत ही छोटी मच्छी पण तशीच फ्राय केली आहे आणि याचा रस्सा केला डोक्याचा. काय करायचं आता इथं हापशाजवळ तुला काय करायचंय बाळा? जास्त लांब जाऊ नको हा, मी तुझ्या मागं मागं फिरत बसणार नाही. याला नुसतं नाही तर रान मोकळं भेटलंय तर हुंडाकतो इकडं तिकडं. ते बघ कोणाला बघतोय तिकडं, ती गाय आली ना. ए जाऊ नको, गाय मारायला टायगर. दिवा आली गाय, नको नो, जा तू, काय नाही करणार. नो लात माराल. ए ए हे पागल, गाय मारायला मार, गाय मारायला मार. आहे का याची दादागिरी बघा, ती गाय घाबरती. ए ए येड्या, टायगर मार खाणारा, लय मार खाणार इकडं. ए ए चल मी चालली, जाऊ दे जाऊ दे, ऐकत नाही ना, मी चालली रे. गायनी चांगलं शिंग मारलं पाहिजे, मारू दे मारू दे, काय नाही तो असंच भुकत राहील, जाऊ दे, काय करणार नाही. गाय मार याला मार, ए गाय मार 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 याला मार. ए सुमित, सुमित त्याला आवाज दे जरा. हा बघ, हा बघ, ऐकत नाही. सांगू सुमितला सांगू? हा ऐकत नाही बघ, गाईला भुकतोय बघ. ये काठी घेऊन या. त्या गाईने एक लात घातली ना तर कुठल्या कुठं पडशील तिकडं जाऊन आडवा. मोठा गेलाय त्या गाईच्या माग भोबा भोबा करायला. आता जाऊ नको सुमित, तुला काय माझी भाषा कळत नाही? हा सांगितलं ना एकदा नाही जायचं. ती तुला काय करते का बिचारी? फुकटच बिचारीला घाबरवतोय.
बू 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 करतोय मोठा. अशी लात घातली पाहिजे ना तुझ्या, चांगला खाली आपटला पाहिजे. चलो इकडे आता जाऊया आपण. गाईला बघा कसं मस्तपैकी इथं झाडाच्या सावलीखाली बांधलंय. झाडं आहेत तर सगळं काय आहे, है ना. आणि झाडांची खरी किंमत ही आपल्याला उन्हाळ्यातच कळते. त्या घरात जाऊया आपण. तिकडे पण एक गाय बांधले. टायगर गप्प बसा, हे चिंचच हे गप. सुमितला बोलविला, सुमित मारेल मग. गप्प बस, चल इकडं हो, ये इकडे. सुमित आला, ये लवकर चल. सुमित बोलला की लगेच घाबरतो. सुमितला बरोबर हे करतो. आणि आम्ही लोक काही येडी आहेत का इथं तुला ओरडतोय? बघ जाऊ नको. ए तो बघ आला, मी सुमितला बोलवील. टायगर बोलू गाय याला मार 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 याला मार. लय यायची नाटकं चाललीत, मार. काल कशी ती गाय लागलेली मागं एक, मार शिंग मार. ती म्हणते ये इकडे ये. मारली पाहिजे लात तुझ्या, तेव्हा तुला कळल. त्या गाईच्या वासरा इतका तरी आहेस का? ए ए डुकरा इकडे ये. आले आले, पळ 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 टायगर, पळ पळ पळ. ए निघ सुमित. आता कसा आला? चल जाऊया तिकडं, चल तिथे जाऊया, चल मॅडीच्या इथे जाऊया. जाऊ चल आपण जाऊ मॅडीच्या घरी. चल या या. त्या गाईच्या मागा लागलाय. त्या गाईने जर लात घातली तर हा राहील का जागेवर? हा चांगला आडवा तिडवा पडल. चल बघ ना, त्याला वाटतंय मुंबई आहे. एका गिरायकाला भुकलं की सगळे पळून जातात. इथं पण आता गाय, त्या गाईच्या नादी लागू नकोस. हा हे बघ कसा गेला बरोबर. आता
टायगर आला, टायगर. काय नाही करत तो. घरी असलं काय नाही करत.
कुठे गेला? ए ए ए लाळ गाळ्या इकडे ये, चल चल. कोणाचा वास घेतोय ते बघ. कोण आहे कोण आहे? आता बॉल विसरा, आता बॉल विसरा. ए गप, तुला काय केलं त्यांनी? कशाला ओरडते? मग काय करतोय बघ. अरे अथर्व, अथर्व ना तू का आरव? नाही घाबरायचं ना, तो काय नाही करत. या मी इकडे बॉल शोधतोय. बॉल कुठे गेला?
ऐका ना, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे? thegerman. ए ए बाबा, खाली उतर, चल खाली उतर. दे इकडे तू बॉल, चल चल उतर.
टायगर.